रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. shravan हा अत्यंत पवित्र व शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवांबरोबर माता पार्वतीची पूजा करायची आहे. shravan महिन्यामध्ये सर्वत्र निसर्ग हिरवागार दिसतो. असं मानलं जाते की भगवान शंकर माता पार्वतीला भेटण्यासाठी पृथ्वीवरती आले होते. त्यावेळी पृथ्वीने सर्वत्र हिरवा रंग परिधान केला होता. सर्वत्र निसर्ग हिरवागार झाला होता त्यांच्या स्वागतासाठी. त्यामुळे shravan महिन्यामध्ये विवाहित स्त्रियांनी हिरवी वस्त्रे परिधान करावी. हिरवा रंग खूप शुभ मानला जातो, म्हणून shravan महिन्यात स्त्रियांनी हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्या. त्यामुळे पती संबंधित संबंध दृढ होतात. shravan महिन्यामध्ये स्त्रियांनी साजशृंगार करावा. या महिन्यामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करू नये. काळे रंग हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, त्यामुळे घालू नका. महादेवाची पूजा करण्यासाठी पांढऱ्या रंगाची साडी घालू शकता. हिरवा, लाल, गुलाबी, पिवळा कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करा, परंतु काळ्या रंगाची साडी किंवा बांगड्या आपल्याला चुकून देखील घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून भगवान शिवांची पूजा करावी, त्यामुळे तुम्हाला सेवेचं पूर्ण फळ मिळेल. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती.